नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या मामाच्या गावाला. तर माझ्या मामाचं घर कसं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर लहानपणी आम्ही इथे खूप म्हणजे खूप एन्जॉय करायचो आणि मामाचं गाव कोणाकोणाला आवडतं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला मग बघूया माझ्या मामाचं घर कसं आहे ते. तर हे समोर आहे ते माझ्या मामाचं घर आहे. आम्ही लहान होतो तेव्हा मामाचं घर पण लहान होतं आणि आता आम्ही मोठं झालं आहे तर मामाचं घर पण खूप छान झालं आहे. तर आपल्या मामाच्या गावी आपल्या खूप साऱ्या लहानपणीच्या आठवणी असतात. हाय फ्रेंड्स, मी श्वेता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आम्ही आज आलेलो आहे मामाच्या इकडे. तर ही आहे माझ्या मामाची मुलगी श्रुती.
हाय.
चला मी तुम्हाला माझ्या मामाचं घर दाखवते. तर हे आहे मामाचं मेन डोअर. इथं आहे आपले गौतम बुद्ध बाबासाहेब यांची प्रतिमा. मामाचा मेन रूम आहे, हॉल म्हणतो आपण तो. गेस्ट वगैरे इथेच बसतात. किती छान आहे आणि मोठा आहे हा खूप. इथे एक सोफा सेट आहे. त्याच्यानंतर इथे आहे टीव्ही आणि इथे आपल्या बुद्धांची मूर्ती आहे. त्यानंतर इथे पण एक सोफा सेट आहे. तर असा हा मेन हॉल आहे. तर आपण आता किचनकडे जाऊया. छान अशी विंडो आहे, कर्टन वगैरे लावले. त्यानंतर आता हा वरती जायचं जिना आहे, तर आपण वरती बघूया कसे रूम आहे ते. सांगा मला व्हिडिओ चालू. तर इथे सुद्धा एक विंडो आहे, तर इथून आपल्याला फ्रंटचा आपण पाहू शकतो. तर आता आपण वरती जाऊया जिन्यामध्ये. तर इथे छान अशा तीन फोटो फ्रेम लावलेल्या आहेत.
इथे फर्स्टला आहे किचन रूम, तर ते आपण बघूया. तर हे किचन रूम आहे. तर एवढा मोठा एल शेपचा किचन आहे. इथे आहे फ्रीज, मांडणी. म्हणजे हा किचन रूम सेपरेट केलाय. तर आपण आता पुढच्या रूम मध्ये जाऊया. तर ही दुसरी रूम आहे, बेडरूम. तर या आहे माझ्या मोठ्या मामी. नंतर ही आहे सोनी, हिला तुम्ही ओळखताच. ही आहे श्रुती, इथे आहे मम्मी. त्यानंतर इथून पण एक डोर आहे बाहेर जायला. वॉशिंग मशीन ठेवली कपडे वगैरे वॉश करायला. ही एवढी मोठी गॅलरी आहे आणि समोर पण असं आहे, समोर समोर पण असं मोकळं पटांगण आहे. आणि इथे पण अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. तर खाली पण सेपरेट आहे आणि इथे पण आहे. असं आहे माझ्या मोठ्या मामाचं घर. तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. वरती आता टेरेस आहे, तो आपण पाहायला जाऊया.
हा.
दादा ओरडू नको. तर हा असा एवढा मोठा टेरेस आहे. इथून व्ह्यूज पाहू शकता तुम्ही. दाखव रे. तो व्ह्यू. तर असं आहे माझ्या मोठ्या मामाचं घर आणि माझ्या लहान मामाचं घर पण आपण बघूया. तर चला आपण खाली जाऊया. माझा जो लहान मामा आहे त्याच्या घरी आम्ही आता चाललेलो आहे, तर त्याचं पण घर पाहूया. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा इथे खूप म्हणजे खूप खेळायचो, मातीमध्ये खेळायचो आणि नदीसुद्धा इथे खूप जवळ आहे. तर नेक्स्ट टाइम जेव्हा मी इथे व्हिडिओ काढेन तेव्हा तुम्हाला ती नदी नक्कीच दाखवेन. माझ्या लहान मामाचं घर आहे, तर आपण ते पण बघूया.
तो माहिती आहे. नाही तर माहिती आहे ना काय करतो? नाही तर माहिती आहे ना करतो. मम्मा.
आमच्यासारखं स्वरा आणि शौर्याला सुद्धा इथलं वातावरण खूप आवडले. चला आपण आतमध्ये जाऊया.
तर हे लहान मामाचं घर आहे आणि हे मेन एंट्रीचा दरवाजा आहे. आणि त्या समोरच झाडं वगैरे मस्त लावलेली आहेत. लिंबाचं आहे ना, कशाचं आहे झाड?
खरं.
हे झाड कशाचं आहे?
लिंबाचंच आहे. लिंबाचंच आहे.
तर हे लिंबाचं झाड आहे, किती छान आलंय. त्यानंतर इथं आहे सीताफळ. तर इथं सगळं स्क्रॅप मटेरियल आहे ते ठेवलंय. तर यातलं काय यूज होणार पण आहे. तर चला आपण आता आतमध्ये बघूया घर कसं आहे मामाचं ते.
बरे का माझे? हा बरं. मला पण बघायची.
तर हा गेस्ट रूम आहे.
पण मला भीती वाटते यार.
तर इथं पण आहे आपला टीव्हीचं युनिट. तर इथं गौतम बुद्धांची मूर्ती आहे. त्यानंतर इथं आहे बाबासाहेबांची फ्रेम आणि इथे फ्लॉवर पॉट ठेवलाय. इथे सोफा सेट आहे. त्यानंतर दोन्हीकडे दोन खुर्च्या आहे. आणि इथे सुद्धा बाबासाहेबांची खूप छान अशी फ्रेम आहे. इथे आहे वॉच आणि तुम्ही इथलं इंटिरियर पाहू शकता. तर आता आपण वरच्या रूम पाहूया. आता इथून मला वॉच द्यायला. तर जिना चढून वर आल्यानंतर इथं बसण्यासाठी सोफा ठेवलेला आहे आणि समोर पण एक मोठी गॅलरी आहे. तर एंट्रीलाच आहे किचन रूम. तर इथे आहे फ्रीज. तर इथे पण एल शेपचा किचन आहे. तर इथे आतमध्ये आहे बेडरूम. तर एंट्रीलाच आहे मेकअपचा ड्रेसिंग टेबल. त्यानंतर इथे आहे कपाट आणि समोर आहे बेड. आणि ही वॉल पण पाहू शकता किती छान कलर केलेली आहे. अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओमध्ये दोन्ही मामांचं घर तुम्हाला दाखवलेलं आहे. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर दोन्ही मामा कामाला गेल्यामुळं मी त्यांना व्हिडिओमध्ये घेऊ शकले नाही. जेव्हा नेक्स्ट टाईम व्हिडिओ शूट करेल तेव्हा त्यांना आवर्जून दाखवेल. तर इथे समोरच टॉयलेट आणि बाथरूम आहे. तर हा कुत्रा त्यांनी घरी पाळलेला आहे आणि त्याचं नाव आहे रष्टी. तर या आहे माझ्या लहान मामी. चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.